अभिनेत्री शिवानी बावकर हिचा नवा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. Neta Gita या सिनेमातील मन प्रेमात रंगलं नाव नवं गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. नमस्कार मित्र हो, मराठी सिने न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी घेऊन येत असतो आपल्यासाठी मराठी सिने क्षेत्रातील छोट्या छोट्या परंतु महत्त्वपूर्ण अपडेट्स. शिवानी बावकर, सुधांशू पुखडू बुडूक यांचा रोमॅन्टिक अंदाज या गाण्यातील पाहायला मिळतो. कॉलेज जीवनातील राजकारण आणि प्रेम यांची गोष्ट गुंफून साकारलेल्या Neta Gita या चित्रपटातून प्रेक्षकांना म्युझिकल ट्रीट मिळणार आहे. या चित्रपटातील चित्रपटातील मन प्रेमात रंगलं हे गाणं लॉन्च करण्यात आलेलं आहे. हिंदी चित्रपटाच्या तोडीचं असलेलं हे गाणं गायक अभय जोधपूरनं गायलं आहे. मन प्रेमात रंगलं गाण्यात शिवानी बावकर आणि सुधांशू बुडूक यांचा रोमॅन्टिक अंदाज पाहायला मिळत आहे. म्युझिकल ट्रीट देणारा Neta Gita हा चित्रपट तेवीस ऑगस्टला प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या सिनेमाच्या माध्यमातून महाराष्ट्राची लाडकी शितली अर्थात अभिनेत्री शिवानी बावकर मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. सिनेमाची गोष्ट काय आहे ते आपण जाणून घेऊयात. कॉलेज जीवन जीवन म्हटल्यावर प्रेम स्वाभाविकपणे येतच. मात्र Neta Gita या चित्रपटात कॉलेज काळातील निवडणुका, त्यावेळचं प्रेम यांची कहाणी मांडण्यात आलेली आहे. रंजक कथानकाला श्रवणीय संगीताचीही जोड मिळाली आहे. अतिशय युथफुल असलेले या चित्रपटातील चार गाणी तरुणांसाठी नक्कीच मेजवानी ठरणार आहेत. प्रेम, मैत्री आणि कॉलेज जीवनावर या आधारित Neta Gita या सिनेमा हा सिनेमा आहे. कॉलेज जीवनातील प्रेमावर हा सिनेमा भाष्य करतो. उत्तम संगीत असलेली चार गाणी अभय जोधपूरकर, निरंजन पेडगावकर यांनी गायली आहेत. मन प्रेमात पडले या गाण्याचे शब्द, संगीत तरुणाईला आवडतील असेच आहेत. याशिवाय या गाण्याचं छायांकनही अतिशय नेत्रसुखद आहे. त्यामुळं Neta Gita चित्रपटातील गीतांचा हा अल्बम तरुणाईला भुरळ पाडत आहे. सिनेमात कोण कोण आहे पाहूयात. सिम्बारिया फिल्म्सतर्फे Neta Gita या चित्रपटाची प्रस्तुती करण्यात येत आहे. सुधांशू बुडूक यांनी चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन केलेलं आहे. चित्रपटात शिवानी बावकर, सुधांशू बुडूक, रोहित कोटाटे, अनिल नगरकर, विठ्ठल काळे, अजय तपकिरे, विराज अवचिते, सुहास जोशी असे उत्तमोत्तम कलाकार या चित्रपटात आहेत. रोशन मोरडकर यांनी छायांकन, निरंजन पेडगावकर यांनी संगीत आणि सौमित्र धारासूरकर यांनी संकलन, तर संजीव हवालदार, धीरज भालेराव यांनी नृत्य दिग्दर्शनाची जबाबदारी निभावली आहे. धन्यवाद.